राम राम मंडळी, मोदी सरकारचा पराभव होतोय, ऐकताय ना आपण? 300 जागा जरी त्यांच्या दिसत असल्या तरी सुद्धा विरोधी पक्षांनी मोदी सरकारचा पराभव कसा झाला आणि कशा प्रकारे त्यांचा 400 प्लसचा फुगा फोडला याचा उहापोह सध्या प्रसारमाध्यमामध्ये आपण ऐकत असाल मित्रांनो. आणि ह्याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. 72-73 जवळजवळ एक सव्वा महिन्यापासून जी काही प्रचाराची रणधुमाळी उठली होती आणि त्याच्यानंतर एक्झिट पोलनी जी काही 400ची हवा केलेली होती त्या सगळ्या हवेला किंवा फुगेला ह्या आजच्या निकालांनी प्रत्यक्ष एक्झॅक्ट पोलनी टाचणी लावलेली आहे. आणि मोदी सरकारचं जे काही स्वप्न होतं म्हणजे मोदी साहेबांचं किंवा भाजपचं 400 प्लस आणि 370 ते हवेतच विरलं, हे आपण बघत असाल मित्रांनो. आणि यामुळं जरी NDA म्हणजे भाजपचे आणि त्यांच्या गठबंधनची 300 किंवा 295 या आसपास त्या जागा दाखवल्या जातात, मी तुमच्याशी बोलतो तोपर्यंत, तर ह्या सगळ्यामध्ये जरी त्यांचं बहुमत दाखवलं असतं तरी परंतु इंडिया आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये ज्या प्रकारे सेलिब्रेशन चालू आहे, ज्या प्रकारे उत्साहाचं वातावरण आहे, त्यामुळं राहुल गांधी पंतप्रधान होता काय अशी शंका माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला वाटते मित्रांनो. कारण भाजपाला पूर्ण स्पष्ट बहुमत मिळालेले नाही, त्यांच्या जवळजवळ 242 243 जागा दाखवल्या जातात आणि त्यांना बहुमतासाठी 30 ते 32 जागा कमी आहे किंवा 29 जागा कमी आहे. अशा वेळेमध्ये, अशा काळामध्ये त्यांना संघ कोण येणार आहे? कारण इंडिया जे काही त्यांनी आंध्र प्रदेशमधील चंद्रबाबू नायडू किंवा बिहारमधील नितीश बाबू यांच्याबरोबर गठबंधन करून निवडणुका लढवली होती, त्याचा फायदा त्यांना आत्ता तरी दिसतोय. आणि त्यामुळंच अशी शंका घेतली जाते की हे दोन्ही नेते पहिले मोदी साहेबांना विरोध करत होते आणि आज जर ते परत आपल्या पहिल्या भूमिकेवर आले तर मोदी साहेबांचा पराभव किंवा मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाही ही खुणगाट इंडिया आघाडीतील नेत्यांनी किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि फार म्हणजे आपले संजय राऊत तर सगळे काय ते अनेक प्रकारचे काँग्रेसचे नेते, समाजवादी पक्षाचे नेते किंवा जे काही राहुल गांधीचे समर्थक पत्रकार म्हणा किंवा विश्लेषक म्हणा, ते सातत्याने सांगतात की यामध्ये मोदींचा पराभव झालेला आहे आणि त्यांनी राजीनामा द्यायला हवा आहे. आता खरंच राजीनामा द्यायला हवा का? खरंच त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याची संधी मिळणार नाही का? किंवा त्यांना त्यांच्या आघाडीला बहुमत मिळालं नाही का? हा एक चर्चेचा विषय. आणि खरंच पराभव झाला का मोदींचा, हा पण चर्चेचा विषय. कारण काहीची त्यांची भिस्त होती महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल यामध्येच त्यांच्या आशेवर पाणी फिरलेलं आहे, त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलेलं आहे. आणि उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये भाजपाला प्रचंड दणका बसलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तर शिंदे, फडणवीस यांची फार धुळधाण झालेली आपण बघत असाल.
झालेली आहे. पश्चिम बंगालमध्ये काय त्यांनी हवा फुगवला होता की 25 ते 30 जागा भाजपच्या येतील, एक्झिट पोलमध्ये पण ते दाखवलं होतं आणि त्या सगळ्यावर मात देऊन ममता बॅनर्जींनी भाजपला धूळ चारलेली आहे. त्याचप्रकारे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जे काही 70, 72 किंवा 75च्या पुढं त्यांची जागा होत्या, काही काही तर त्यांचे बोल घेवडे नेते सांगत होते की 80 पैकी 80 जागा आम्ही जिंकू, अशी त्यांची जी काही वल्गना होती त्या सगळ्या वल्गनावर पाणी फिरलेलं आहे आणि प्रचंड धुवा उत्तर प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये भाजपचा झालेला आहे. या सगळ्या उहापोहामध्ये भाजपचा पराभव झाला का? हा नैतिक पराभव तर निश्चित झाला आणि जे 303 आणि 283 ही काय मागच्या दोन निवडणुकीमध्ये त्यांना जागा मिळाल्या होत्या त्या सुद्धा त्यांना राखता आलेल्या नाही, त्यामुळं त्यांचा पराभव झाला हे. परंतु सत्तेतून जातील का, सत्तेतून भाजप जाईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण त्यांच्या आघाडीला 300, 200, 300च्या आसपास जागा दाखवल्या जातात, तरीसुद्धा हे जे काही विश्लेषक म्हणा किंवा काँग्रेसच्या विचारधारेचे लोक म्हणा किंवा विरोधी पक्षांचे वेगवेगळे नेते म्हणा, मोदींचा पराभव झालेला आणि राहुल गांधीच पंतप्रधान कसे होतील हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंद्रबाबू नायडूंना संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे, नितीश बाबूंना संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इंडिया आघाडीला खरं म्हणजे दुःख होत असेल की त्या नितीश बाबूंना परत इकडे ढकलून लावण्यासाठी, त्यांचा अपमान करण्यासाठी जे काही प्रयत्न झाला त्याची थोडंसं दुःख इंडिया आघाडीतील लोकांना होणार असेल. ते जर कधी इकडं असते तर स्पष्ट बहुमत इंडिया आघाडीला मिळालं असतं, परंतु त्यात ती जरतरची भाषा झाली, मागचं होऊन गेलं सर्व. परंतु निकाल लागल्यानंतरची रणनीती खरी असते, कोणता पक्ष कोणत्या बाजूला जाईल. कदाचित उद्धव ठाकरेंना आज काय 11-12 जागा दिसतात, ते जर कदाचित नरेंद्र मोदींनी फोन केला किंवा शहांनी फोन केला तर ते सुद्धा कदाचित बरं का, म्हणजे मला तर 99% नाही वाटतं, परंतु राजकारणामध्ये म्हणते काही पण शक्य असतं. तर अशा ह्या सगळ्या उहापोहामध्ये जर उद्धव ठाकरे साहेब पण तिकडे गेले आणि परत त्यांना मुख्यमंत्रीपद करण्याचा शब्द दिला तर काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. सध्या भारतामधील जे काही निवडणुकीच्या वातावरणातून राजकीय अस्थिरता निर्माण होऊ घातलेली आहे त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जरी 300 जागा भाजपच्या दाखवल्या जातात किंवा येतात, कमी जास्त होतात, तर त्यामधून मोदी साहेब परत पंतप्रधान होतील का? आता त्यांचे लोक सातत्याने सांगतात की तिसऱ्यांदा मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहे. आता संध्याकाळी 7 वाजता त्यांची प्रेस म्हणजे ते आपल्या कार्यकर्त्यांना भेटणार आहे आणि भाजपाची पण प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, त्याच्यामध्ये ते आपली पुढची भूमिका जाहीर करतील. त्याचप्रमाणे राहुल गांधी सुद्धा 5 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहे. शरद पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांना चंद्रबाबू नायडू आणि नितीन नितीश बाबू यांना आपल्याकडे वळण्याची जबाबदारी दिलेली आहे. आता महाराष्ट्रात परत एकदा कोण खरा रणनीतिकार किंवा कोण चाणक्य यावर परत उहापोह होईल आणि या सगळ्यामुळं भाजपचा पराभव झालेला आहे नैतिक तरी असं वाटतं. आणि जे काही ते म्हणतात, आता राऊत साहेबांनी त्यांनी सांगितलं की तुमचं जे काही खोटं देवत्व आहे किंवा राम मंदिर, राशन या सगळ्या गोष्टी काही कामं आलेल्या नाही, त्यामुळे मोदी साहेबांनी आता भारत देशाची माफी मागून संन्यास घ्यावा आणि सातत्याने जप करीत बसावा, अशी काही त्यांची ध्यान करीत बसावं, धारणा करीत बसावं, अशी त्यांची पत्रकार परिषद झाली आणि ते सांगत होते. आता यावर अनेक टीका टिप्पणी करणारे विरोधी पक्षांना, कारण त्यांना जे काही स्पष्ट बहुमत मिळून न देण्यात इंडिया आघाडीनं यश मिळवलं, त्यांच्या रणनीतीने त्यांची 200, 230, 225च्या आसपास जागा येतात आघाडीच्या, त्यामुळे त्यांचा जे काय आपण म्हणतो मॉरल हाय झालेला आहे आणि ती प्रचंड टीका भाजपवर करतायत आणि त्या सहन करण्यापलीकडे भाजपला पर्याय नाही. त्यांनीच त्यांच्या हाताने इतका मोठा हे केलेलं होतं. जसं काही पश्चिम बंगालमध्ये आपण बघितलं की 200 प्लसचा नारा दिला ना अवघ्या 77 जागा मिळाला, तर त्यामुळं त्यांच्या त्यावेळेस पण प्रचंड टीका त्यांची झालेली होती. तशीच टीका आता भाजपवर होते आणि त्यामुळं आता खरा प्रश्न आहे की नरेंद्र मोदी म्हणा किंवा भाजपचे जे काही चाणक्य आहे हे काय निर्णय घेतात, म्हणजे जर त्यांना खरंच अपमानास्पद वाटत असेल तर ते सत्तेत येणार नाही किंवा सत्तेचा दावा करणार नाही, परंतु सत्ता कोणी सोडत नसती ही पण खरी बाजू आहे, कारण त्यांच्या आघाडीला 300 जागा दिसत आहेत, आहे की नाही. त्यामुळं आज जरी हे म्हणत असले की आमची सत्ता येईल, राहुल गांधी पंतप्रधान होईल, परंतु हे एक स्वप्नच दिसतं राहुल गांधींचं. परंतु राहुल गांधी आणि इंडिया आघाडी किंवा काँग्रेसने ज्या प्रकारे निवडणूक लढवली तो एक संशोधनाचा विषय, कसं जातीपातीचं राजकारण खेळून किंवा कशा प्रकारे रणनीती आखून किंवा आरक्षण कशा प्रकारे घालवणार आहे 400 जागा मिळून, ही जी काही त्यांनी रणनीती किंवा स्ट्रॅटर्जी ठरवली होती ती कशा प्रकारे सक्सेस झाली याचा प्रचंड गाजावाजा ह्या आपल्या 2-4 वर्षात आपल्याला ऐकायला मिळणार आहे. 8 दिवसात तर जास्त मारा आपल्याला आपल्या सोशल मीडियावर म्हणा किंवा TV माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे मित्रांनो. तर हाच प्रश्न मी आपल्या पुढे ठेवतो, खरंच मोदी साहेबांचा पराभव झाला का? त्यांनी पंतप्रधानपद तिसऱ्यांदा स्वीकारायला नको का? काय वाटतं मित्रांनो, याचं उहापोह आपण कमेंटद्वारे करावी अशी अपेक्षा, त्यावर आपण पुढचा विषय बोलू. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद.